अध्यक्ष महोदय, आपलं आणि मुख्यमंत्री साहेबाचं आणि मंत्री महोदयाचं या सभागृहामध्ये महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय इकडे बघा, अध्यक्ष महोदय ऐका ऐका.
बोला. सगळीकडे मला सगळीकडे बघावं लागतंय.
अध्यक्ष महोदय महत्वाचा विषय आहे, जनसामान्याचा विषय अध्यक्ष महोदय, आणि माझ्या मतदारसंघामधला विषय आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये निजाम काळामधला एक असुल्लाबाद एक सर्वे नंबर अठ्ठावीस एक घोषित झालेला आहे अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय त्यामुळं घोषित झालेला आहे सर्वे नंबर, त्याच्यामुळे व्यवहार ठप झाला अध्यक्ष महोदय. हे सामान्याचा विषय, जनतेचा विषय आहे अध्यक्ष महोदय. मला सांगायचंय मंत्री महोदयाला, मुख्यमंत्री महोदयाला, एक पण जे मूल्यांकन टॅक्स असतो जे त्याच्यामुळे व्यवहार ठप झाला अध्यक्ष महोदय, आणि मुलीचे लग्न जवळपास मोडलेले आहेत त्यामुळं, आणि लोक भयभीत झालेले आहेत अध्यक्ष महोदय.
लवकर या, लवकर या.
मला पक्ष तुमचा माझा प्रश्न तुम्हाला लक्ष द्यायचा आहे की अध्यक्ष महोदय याच्यामुळं सध्या व्यवहार ठप झालेले आहेत, त्याच्यामुळं मला सांगायचं आहे की अध्यक्ष महोदय मागच्या या दोन वर्ष झालं हे प्रश्न उचलित आहे आणि कोणी याच्यावर लक्ष देत नाही अध्यक्ष महोदय. मला मुख्य मंत्री महोदय सुद्धा बैठक लावली दोन दोन वेळेस. मला अध्यक्ष महोदय सांगायचं आहे की यावेळेस आता लास्ट अधिवेशन आपलं आहे अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे, कारण याच्यानंतर अधिवेशन नंतर तीन महिन्याच्या तीन महिन्याच्या नंतर आहे अध्यक्ष महोदय. हे महत्वाचा विषय आहे, जनतेचा असामान्याचा विषय आहे अध्यक्ष. मला सांगायचं की तुम्ही ही बैठक लावून अध्यक्ष महोदय मंत्री महोदयाला सांगायचं की बैठक लावून कॅबिनेटमध्ये घ्यायचं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय माझ्याकडे बघा अध्यक्ष महोदय,
आम्ही बघतोय, मी बघतोय, तुम्ही बोला, कान तुमच्याकडे आहेत सगळे.
अध्यक्ष महोदय बैठक लावून आपल्याला हे विषय मार्ग लावायचा आहे अध्यक्ष महोदय. मतदार मतदारसंघातला विषय आहे अध्यक्ष महोदय, आणि कॅबिनेटला घ्यायला लागेल अध्यक्ष महोदय. कॅबिनेटला घेऊन या विधानसभागृहामध्ये हे विषय मार्ग लावावा लागेल अध्यक्ष महोदय. याच्या हे नाही झालं तर सोमवारी मी अमर उपोषण करेल पायऱ्यावर, तुम्ही परमिशन द्यावे अध्यक्ष महोदय, आणि मंत्री महोदयाने या विषयावर सांगावे अध्यक्ष महोदय.
शा- शास- शासनाने
तुम्ही सांगताय.
शासनाने मंत्री महोदय, मंत्री महोदय बोला.
सन्मान्य सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बालाजी कल्याणकरांनी जो या ठिकाणी मुद्दा त्यांच्याकडे लागू केलेल्या टॅक्सच्या संदर्भामध्ये केलेला आहे, त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत.
काय का विचारा दादा, विचारा दादा.
जनहिताच्या दृष्टीनं त्याचा फेरविचार करावा अशा पद्धतीची त्यांची विनंती आहे.
सहा का कुठे गेले तुम्ही?
आजच्या आज त्यांच्याकडनं जो काही टॅक्स कुठला आकारला जातोय, महसूलकडचा आहे का नगरपालिकेकडचा आहे, याची माहिती घेतली जाईल. स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं ताबडतोब या संपूर्ण प्रकरणाचा अहवाल मागवला जाईल आणि
दोन विचारा मग.
आणि अहो आमदार सन्मान्य सदस्य, या बाबतीत या बाबतीत या बाबतीत तातडीनं अहवाल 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 तातडीनं प्राप्त केला जाईल.
बालाजी कल्याणकर साहेब, मंत्री महोदयांचं उत्तर पूर्ण होऊ द्या, परत बोला. मंत्री महोदय, आपण बोला. आपण आपण.
अहवाल प्राप्त झाल्या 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 माननीय आमदार महोदयांच्या बरोबर याची बैठक लावली जाईल आणि पायऱ्यांवर उपोषण करण्याची वेळ आमदार बालाजी कल्याणकरांवर येणार नाही याची पूर्ण दक्षता राज्य सरकार घेईल.